नमस्कार, मी ललिता आसटकर, जिल्हा परिषद वर्धा. आपण जर का या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याचशा भगिनी व्हिडिओ बघतात परंतु सबस्क्राईब करत नाही, म्हणून सर्वांना विनंती आहे की सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघणार आहोत की डेली ट्रॅकिंगमध्ये HCM, THR, daily attendance, snacks हा कशा पद्धतीने भरायचा. बऱ्याच वेळा असं वाटतं आपल्याला की आपण अंगणवाडी ओपन केलेली आहे आणि आपण पूर्ण ॲक्टिव्हिटी पूर्ण केलेली आहे, परंतु असं न होता काही गोष्टी अनवधानाने सुटून जातात आणि त्यामुळे आपला जो परफॉर्मन्स आहे 21 दिवसापेक्षा जास्त, तर तो 21 दिवसापेक्षा कमी दिसतो. असं होऊ नये म्हणून डेली ट्रॅकिंगमध्ये ह्या सर्व गोष्टी करत असताना आपण काय काळजी घ्यावी ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपण होम पेजवरती आल्यानंतर बेनिफिशरी, डेली ट्रॅकिंग आणि होम व्हिजिट हे तीन आपल्याला नेहमीच दिसतात. तर रोज आपल्याला ह्या डेली ट्रॅकिंगमध्ये काम करायचे. बघा, आता ही अंगणवाडी उघडलेली आहे, स्टेटस तुम्हाला ओपन दिसतो आहे. त्यानंतर AWC photo, तो फोटो आपल्याला अंगणवाडीत जाऊनच कॅप्चर करायचा आहे. नंतर अटेंडन्स आणि मॉर्निंग स्नॅक्स यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर अटेंडन्स आणि मॉर्निंग स्नॅक्सचं ऑप्शन ओपन होतं आहे. आता या अंगणवाडीमध्ये 6 बालकं आहेत, तर आपल्याला यांचा अटेंडन्स पण लावायची आहे. क्लिक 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 आणि मॉर्निंग स्नॅक्स, जर आपण ह्या 6 बालकांना मॉर्निंग स्नॅक्ससाठी ही 6 बालकं उपस्थित असेल तर हे करून सबमिट करायचं आहे. परंतु आज सुट्टीचा दिवस आहे तर आपण हे करणार नाही. त्यानंतर आपण अटेंडन्सही भरतो, मॉर्निंग स्नॅक्स पण भरतो, परंतु HCM भरायची जेव्हा वेळ येते ती भरल्या जात नाही. त्यानंतरचं खाली ऑप्शन आहे THR आणि HCM. यामध्ये pregnant woman, lactating mother, children 6 to 3 years, children 3 to 6 year. आता THR कसा भरायचा ते बघूया आपण. आता या ठिकाणी आपण यांच्याकडे प्रेग्नेंट वुमन नाही आहे, लॅक्टेटिंग वुमन आहे. इथे मंगला सचिन ठाकरे हिला याचा THR भरला असल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता, इथे 25 दिवस THR given 25 days असं दिसते. परंतु हे लक्ष्मी मंगेश घाडेकर जी आहे हिचा THR त्यांनी भरलेला नाही, त्यामुळे इथे 0 दिवस येत आहे. तर आपण THR कसा भरायचा, कारण आपण गरोदर, स्तनदा आणि 6 महिने ते 3 वर्षाच्या बालकांना THR देतो, म्हणून हा THR महीण्यातून एकदाच भरायचा आहे, कारण 2 महिन्यासाठी येतो, प्रत्येक महिन्यामध्ये 25 दिवस. तर आता आपण ह्या THRला क्लिक केलं तर इथे डेज आणि पॅकेट्स ही संख्या या ठिकाणी ओपन झालेली आहे. आता डेज इथे एक दिसतो आहे, इथे तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. बघा 1 2 3 असं हे स्क्रोल केलं तुम्ही तर 25पर्यंत येत आहे. मग 25 मला क्लिक करून पॅकेट, आता किती पॅकेट संख्या आहे, समजा 3 असेल तर 3 पॅकेट संख्या. तर इथे बघा 25 दिवस आणि 3 हे झाल्यानंतर याला सबमिट करा. थोडा वेळ लागतो, झालं सबमिट. आता परत तुम्ही या ठिकाणी जर ओपन करून बघितलं Detail successfully. आता तुम्ही आत्ताच आपण रिसेंटली लॅक्टेटिंग मदरचा THR भरला, ओपन करून बघा. ही जी मदर आहे पहा, THR given 25 days आलेला आहे, बरोबर. तर ही आपल्याला काळजी घ्यायची आहे की तिथे एक आकडा दिसतो, आपण फक्त THRला क्लिक केलं आणि एक आहे आणि सबमिट केलं तर तो एकच दिवस दिसेल. म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की त्याला स्क्रोल करा, स्क्रोल करून 25 जेव्हा येतात 25वरती क्लिक करा आणि मग नंतर सबमिट करा, म्हणजे तुम्हाला ह्या ठिकाणी बरोबर दिसेल. त्यानंतर आपण पहा खाली आता 3 ते 6च्या मुलांना आपण काय देतो, गरम ताजा आहार HCM, म्हणून याला ओपन करा आणि या ठिकाणी दोन कॉलम HCM आणि THR. आपण THR देत नाही, आपण HCMच देतो, गरम ताजा आहार देतो. त्यामुळे आता याची तुम्हाला डॉट करून हे जर 6 बालकं अंगणवाडीत उपस्थित असतील तर तुम्ही याला क्लिक करून भरू शकता. HCM type cook meal या पॅकेट, म्हणजे शिजवून देता की पॅकेट देता, आपण कुक्ड मील देतो म्हणून कुक्ड मीलला सिलेक्ट करायचं आणि या ठिकाणी सबमिट मारायचं. आणि ही जर ॲक्टिव्हिटी तुम्ही जर रोज केली, THR हा महीण्यातून एकदाच भरायचा आहे, परंतु HCM attendance 3 ते 6 वर्षाच्या बालकांची अटेंडन्स, गरम ताजा आहार आणि स्नॅक्स हा ज्या ज्या दिवशी अंगणवाडी उघडी असते, ज्या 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 दिवशी अंगणवाडी आपण ओपन करतो त्या दिवशी आपल्याला ते भरायचं आहे. निश्चितच तुमच्या लक्षात आलं असेल. पुन्हा एकदा सांगते, HCMमध्ये जेवढे बालकं आहे, जेवढे बालकं गरम ताज्या आहारासाठी उपस्थित असतील त्यांना क्लिक करा आणि HCMचा टाईप कसा आहे, कुक्ड मील आहे की पॅकेट आहे, तर आपण कुक्ड मील देतो म्हणून आपण ते सिलेक्ट केलेलं आहे आणि नंतर याला सबमिट करायचं आहे. अगदी असं डेली जर तुम्ही केलं तर तुमचा 21 दिवसापेक्षा जास्त दिवस गरम ताजा आहार दिलेला असेल, THR दिलेला असेल आणि तुमचा परफॉर्मन्स देखील योग्य दिसेल, प्रोत्साहन भत्ता देखील तुम्हाला त्याप्रमाणे प्रोत्साहन भत्त्यासाठी तुमची निवड देखील होईल.